नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, संयुक्त गट ब पूर्व परीक्षेचा जो पेपर आहे अतिशय असामान्य आणि अवघड परिस्थितीमध्ये का होईना पेपर झाला. ओके, बरेच विद्यार्थी मित्र जी अपेक्षा होती पेपर होऊ नये, हो बराच वादंग होता. मागचे बहात्तर तास तर ऑलमोस्ट आपले डिफिकल्ट होते, ओके नाही, पण त्यातूनही पेपर द्यायला तुम्ही गेलात. तर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट इथे सांगावीशी असं वाटते की पेपर जो होता ना बाळांनो, हा मॉडरेट लेवलला आलेला होता. म्हणजे प्रत्येक विषयावर त्यांनी जस्टिस आणि इनजस्टिस केलेलं आहे. म्हणजे काही प्रश्न खूप कठीण आणि काही प्रश्न अतिशय सोपे, याच्या आधारेच पेपर डिझाईन करण्यात आलेला होता. ओके, मी राज्यशास्त्र या विषयाची आन्सर की तुमच्याबरोबर डिस्कस करत आहे. थोडा उशीर झाला याचं कारण म्हणजे काल संध्याकाळी जे आठ वाजता लाईट गेली होती ती आत्ता साडेतीन वाजता लाईट आलेली आहे. ठीक आहे, सो मेजर काहीतरी फॉल्ट होता जिथे आपला स्टुडिओ आहे तिथे, त्यामुळे थोडा उशीर झाला. ओके, सो let start. आता मी सुरू करते. आता प्रश्न सुरू करण्याच्या आधी गोष्ट सांगते की पॉलिटी बूस्टरची आपण जी टेस्ट हे केली होती बघा, polity booster, P Y Q booster आपण हे करतो ना, तर त्याच्यामध्ये जे पी वाय क्यूज मी फोडून तयार केलेले आहेत ना, त्याचाच उपयोग इथे चार ते पाच प्रश्नांमध्ये झालाय, हे मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, मी काय प्रेडिक्ट केलं किंवा हे असं आलं तसं आलं, नोट्स मधलं आलं, fast track revision batch free ठेवली होती, त्याच्यातून बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. पण पेपर मधले जे प्रश्न आहेत हे एक next level paper pattern change झालेला आहे. ओके, नेक्स्ट लेवल प्रश्न आलेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि आता हा पहिलाच प्रश्न बघितला ना, त्यावेळेस मी एक थोडीशी भांबावली, कारण हा प्रश्न जो आहे तो राज्यसेवा मुख्य जी आपली ऑब्जेक्टिव्ह टाईप होती त्या पठडीतला हा प्रश्न आलेला आहे. आणि एकोणीस की वीसचा आपला जो पेपर आहे, मला एक्झॅक्ट इयर नाही सांगता येणार, ओके, पण अशा स्टाईलचा इनफॅक्ट ह्याच कंटेंटवरचा प्रश्न त्या पेपरमध्ये आलेला, कारण की मी सगळे पीवायक्यू सॉल्व्ह केलेले आहेत बऱ्यापैकी. तर तिथे मला ही गोष्ट लक्षात आली की पीवायक्यूचं महत्व हे अनन्यसाधारण असतंच, आहेच आणि राहणारच आहे, पण कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये हे एवढं राहील आणि एवढं इम्पॅक्टफुल जाणवेल हे अनपेक्षित होतं. ठीक आहे, so without wasting your time I am starting it, right. चलो, पहिलाच प्रश्न I hope दिसतोय प्रॉपरली, की आता हा प्रश्न सोडवताना मला काय प्रॉब्लेम झाला, म्हणजे हातात पेपर आला आणि जेव्हा बघितलं तर मला मराठी लवकर नाही कळलं. ठीक आहे, मी मराठी डोकंच लावत बसली, कायदेमंडळ कायदेमंडळ लेजिस्लेचर, मग इथे आली प्रिन्सली स्टेट, सॉरी आपण पेन घेतला नाही आज. ओके, बघा इकडे आले प्रिन्सली स्टेट विथ लेजिस्लेचर. आता कायदेमंडळ इथे काही नव्हतंच, त्यामुळे इथे लक्षात आलं की इथे पाहिजे होतं ब्रिटिश प्रांत, बरोबर आहे, जे इथे नव्हतं, त्यामुळे ए हा ऑप्शन कट झाला होता. बघा लक्षात घ्या, ए हा ऑप्शन कट झाल्यामुळे पहिलं आणि तिसरं ऑप्शन कट झालं होतं, मग वरीलपैकी सर्व पण गेलं, मग काय राहिलं, तर मग राहिलं फक्त सी आणि डी.
लक्षात आलं? जरी म्हणजे मी स्वतः ह्या प्रश्नाला कन्फ्युज झाली पेपर समोर आल्यानंतर. ओके, इंग्लिशचा पण प्रॉब्लेम झाला आणि ते मग आता इथे ब्रिटिश प्रांत आहे किंवा गव्हर्नन्सचे राज्य जे म्हटलं जातं ते इथे आहे, बरोबर आहे. आणि आता part B governors province of British India, आता गव्हर्नमेंट आहे का, तर तिथे काय होतं, संस्थाने आणि राजप्रमुखाचे हे काय आहे, इथे पाहिजे होतं संस्थाने. म्हणजे लॉजिक लक्षात आलं कशा पद्धतीने. बाकी सी आणि डी परफेक्ट आहे, C and D is right. Okay, चलो पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. थांबा हा, उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपतींची पात्रता, ओके, ह्याच्याबद्दल आता ह्या प्रश्न सुद्धा आपल्या पीवाय क्यू बुस्टर सिरीज मध्ये अतिशय स्ट्रॉंग लेवलला आपण सोडवलेला आहे. ओके, पात्रता कुठे दिलेली आहे, ते दिलेली आहे article number sixty six three and four ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ओके, क्लिअरली हा प्रश्न डिटेल डिस्कस केलेला होता. भारताचा नागरिक कोणताही व्यक्ती जी राजकीय पदावर आहे, ओके, ज्या मोठ्या कॉन्स्टिट्युशनल पदावरती आहे, ओके, घटनात्मक पदावरती आहे, ते तर पाहिजे, त्यामुळे हा बरोबर आहे. पंचेचाळीस वर्ष असं आपल्याकडे कुठच्याच पदासाठी नाहीये, पंचवीस आणि पस्तीसच आहे, त्यामुळे इथे पस्तीस पाहिजे होतं. आणि लोकसभेचा अयोग्य विचारलेत बघा, लक्षात घ्या काय विचारलंय, अयोग्य कथन आहे, लोकसभेचा सदस्य, तर राष्ट्रपती जे आहेत ते लोकसभेचे सदस्य पाहिजे, उपराष्ट्रपती जे आहेत ते राज्यसभेचे सदस्य म्हणून पाहिजे आहेत. ओके, तर आणि असा प्रश्न डिझाईन केला जाईल ही हे प्रेडिक्शन मी त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा जी पीवाय क्यू बुस्टरची आपली प्लेलिस्ट आहे ती बघा, त्याच्यात अपलोड मी व्हिडिओ अजून करणारच आहे. ओके, पण असा प्रश्न मिळाला पाहिजे की तो खरोखर आपल्याला असं डोक्याची तारा हलल्या पाहिजे, असेच प्रश्न आपण करतो. आता अकराच आहेत, अजून करेन. ओके, तर लक्षात घ्या उत्तर काय येणार आहे, अयोग्य विचारलेलं असल्यामुळे ब आणि क हे दोन्ही अयोग्य आहे, राईट. चलो नेक्स्ट बघा, भारतीय संविधानाच्या कलम आठ मध्ये ऍक्च्युली नागरिकत्वावर आतापर्यंत कधीच प्रश्न आलेला नाही, पण तो यावर्षी आला. लक्षात येते, नागरिकत्व ह्या सेक्शनला कधीच प्रश्न नव्हता, कधीच नाही, म्हणजे इव्हन राज्यसेवा पूर्वला पण येत नाही, मुख्यला आला तर एखादा वगैरे, आणि असा प्रश्न आला. बघा काय आहे कलम आठ. आता जे बघा जनरली असं म्हटलं जातं कलम तुमची एवढी एवढी पाठच पाहिजे, हो की नाही, म्हणजे कुठची एकावन्न पर्यंतची कलम शक्यतो, आणि त्यातल्या बारा ते एकावन्न आपण सांगतोच त्याची असली पाहिजे. तर हे काय आहे कलम येस आठ मध्ये पाकिस्तान आणि भारत सोडून बाहेर राहिलेले, ओके, भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या काही विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार, आणि पाकिस्तानातून भारतात आलं असेल तर त्याच्याशी रिलेटेड आर्टिकल नंबर सहा आहे.
ठीक आहे. म्हणजे मी हा मी पण नागरिकत्व टॉपिक हा जनरली असं रिव्हिजन मध्ये पण कव्हर करत नाही, पण कलम लक्षात ठेवण्याचा प्रयत्न असतो, त्याच्यातला एक आहे. ओके, नेक्स्ट बघा, भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस जी बाबतीत कोणते विधान विधाने बरोबर आहेत? ओके, सिंपल आहे, पंचायतीचे अधिकार बरोबर आहे, त्याच्यानंतर प्राधिकार आणि पंचायतीच्या असणाऱ्या जबाबदाऱ्या. ओके, त्यामुळे उत्तर काय? पंचायतीची सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या. उत्तर येणार आहे काय? फक्त ब. लक्षात येते बाळांनो? खूप सोपे प्रश्न आहेत बऱ्यापैकी, असं खूप काही हे नाहीये, पण लॉजिक. आता पहिल्याच प्रश्नाला गांगरलून एक दोन एक मिनिटं तिथे जाणार होतेच. ओके, नेक्स्ट बघूया, खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत? हा, एक मे एक मे रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आले. ऍक्च्युली त्याच दिवशी सगळ्या जे काही महत्वाची पदं आहेत, ती ऑफिसेस आहेत, ते सगळे आले होते. त्यामुळे पहिलं विधान जरी कन्फर्म नसेल, कारण की जर का महाधिवक्त्यांचं पद काही वेगळं असतं तर आतापर्यंत अनेक इनफॅक्ट मी सुद्धा हे वारंवार तिथे तुमच्यावर बंबार्डिंग केलं असतं. त्यामुळे जरी कन्फ्युजन असेल तरी हे विधान बरोबर येऊ शकतं. ओके, महाधिवक्त्याची नियुक्ती महा अनुदान अनुच्छेद एकशे पासष्ट. बघा तीन कलम सांगितलेली असते, नेहमी मी सांगते, एकशे पासष्ट, एकशे चौऱ्याण्णव पाठच करून ठेवायचे आहेत, हो की नाही? त्याच्यानंतर वीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत, बरोबर आहे. आता मिलिंद साठे आहेत, गेल्या वर्ष गेल्या महिन्यात डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या जागी आले, ह्यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथे मिलिंद साठे आलेले आहेत. त्यामुळे ह्याचं उत्तर काय येणार आहे? ए, बी आणि सी बरोबर. ओके, नेक्स्ट बघा, ग्रामसभा. आता जोड्या लावा. आता मला ह्याच्यामध्ये पण काय होतं, बऱ्याच वेळेस कन्फ्युजन असतं, पण मला दोन कलम ना एकदम परफेक्ट माहिती आहे. बघा, ग्रामसभा ची तरतूद जी आहे, येस, ती कुठे केलेली आहे? ग्रामसभा टू फोर्टी थ्री डी मध्ये केलेली आहे, बरोबर आहे का? ग्रामसभेची तरतूद टू फोर्टी थ्री डी मध्ये केलेली आहे, राईट और रॉंग? रॉंग आहे, लक्षात घ्या. हेच हेच हाच मुद्दा माझ्याही डोक्यात बराच वेळेस होता. ओके, अशाच प्रश्नांमुळे आपण गांगरल्या जातो. म्हणजे प्रश्न कन्फ्युजिंग कुठे होते, तर ते अशा पद्धतीचे प्रश्न कन्फ्युजिंग होते. लक्षात येतंय? तर बघा, आपण ह्याचं उत्तर सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या काय आहे, तर ग्रामसभा ह्याची पहिली तरतूद इथे आहे ए मध्ये, डी नाही ए मध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर राखीव जागांच्या आरक्षणासंबंधी आहे ती इकडे डी मध्ये, राखीव जागा डी. ओके, पंचायतीच्या निवडणुका के मध्ये दिलेल्या आहेत.
आणि अपात्रते एफ मध्ये दिलेले आहेत. ओके, एकाच ह्याच्यावरती सर्व गोष्टी क्लिअर आहेत. म्हणजे टू फोर्टी थ्री हे कलम यावेळेस परीक्षेमध्ये अनेक वेळा विचारलं. जसं मूलभूत हक्कावर पण कधीच प्रश्न येत नाही आणि यावेळेस दोन दोन प्रश्न आलेले आहेत. ओके, चला नेक्स्ट बघा, कोणते विधान चुकीचे आहे? नेक्स्ट क्वेश्चन, हा कोणते विधान चुकीचे आहे असा प्रश्न आलेला आहे. काय म्हटलंय तर कलम एकशे अठ्ठावन्न नुसार राज्यपाल राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार पदावर राहतील. बघा काय म्हटलंय, राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार पदावर राहतील, हे विधान बरोबर आहे का? कलम एकशे अठ्ठावन्न मध्ये दिलेलं आहे का? येस, कुठे दिलेलं आहे हे विधान? आर्टिकल नंबर एकशे छप्पन्न मधले दिलेलं आहे. ठीक आहे, बाकीचे सगळे विधानं बरोबर आहेत का? राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती त्यांच्या सही शिक्क्यानिशी वॉरंटद्वारे करतात. कलम एकशे चोपन्ननुसार राज्याची कार्यकारी शक्ती राज्यपालाकडे असेल आणि ती थेट किंवा संविधानानुसार अधीनस्थ असेल, हे बी बरोबर आहे. आणि help and aid and aid and advice to governor, बरोबर, कलम एकशे त्रेसष्ट. आणि विचारलंय कोणते विधान चुकीचे आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे फक्त अ. लक्षात येत आहे? चलो आता पुढचा प्रश्न बघूया. मूलभूत कर्तव्य नाही. आता इथे पण बघा बऱ्याच लोकांना एक होतं, माझी डायरेक्टली नजर कुठे गेली तर समान न्याय आणि मोफत हे मार्गदर्शक तत्व मध्ये आलेलं आहे एकोणचाळीस ए मध्ये, राईट. त्यामुळे बघा गरिबांना समान न्याय आणि मोफत कायदेशीर प्रचार करणं हे काय दिलेलं आहे, हे डीपीएसपी मध्ये टाकलेलं आहे, ते इथे नाही, बरोबर. त्यामुळे हा ही हे उत्तर क्रमांक तीन. लगेच बघा मूलभूत हक्कावर म्हणजे अनएक्सपेक्टेड जे टॉपिक होते, आता ना हे कंबाईनच्या परीक्षेमध्ये एक जे असतं ना हे एक्सपेक्टेड टॉपिक हे येतातच, हे कराच असं सांगण्याची पण आता आपल्याला मुभा राहिलेली नाही. नागरिकत्व कधी सांगितलंच नव्हतं पण त्याच्यावरती प्रश्न आलाच, राईट. आता बघा कोणत्या कलमात आणि भागात किती, कलम एकावन्न ए भाग चार ए, बरोबर आहे. सो एक कधी एकोणीसशे शहात्तर ला ते समाविष्ट झालं, बरोबर. त्याच्यानंतर बघा भाषेसंबंधी प्रश्न येतोच, ह्याच्यावर पण मी एक डिटेलिंग व्हिडिओ केलेला आहे, तर पहा polity booster P Y Q booster, polity P Y Q booster playlist आहे. भाषेसंबंधीचा प्रश्न कलम तीनशे एकोणपन्नास नेहमी सांगितलेलं होतं काय, तर भाषेशी संबंधित काही कायदे लागू करण्याची तरतूद तीनशे तीनशे त्रेचाळीस कलम क्रमांक ते तीनशे एकावन्न पर्यंत भाग सतरा आपण अनेक वेळा त्याच्यावर एम्फेसिस केलेला आहे आणि आता डायरेक्टली कलमांवरती प्रश्न आलेले आहेत. लक्षात येत आहे, हे खरं एकदम राज्यसेवा लेवलनेच आपल्याला वाटू शकतंय, म्हणजे आहेच ऍक्च्युली, है ना. त्याच्यानंतर कोणते कलम क्रमांक वीस बघा काय आहे, अटक आणि स्थानबद्धता त्याच्याशी संबंधित आहे का? अटक आणि स्थानबद्धता तीन भाग आहेत. काय, स्वतः विरुद्ध साक्ष देता येणार नाही, बरोबर आहे. नो डबल जिओपॅरिडी म्हणजे काय, नो डबल जिओपार्डी म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी दोन वेळा शिक्षा देता येणार नाही. प्रिव्हिलेज अगेन्स्ट सेल्फ इन्क्रिमिनेशन. आणि तिसरा एक भाग आहे, काय आहे तर सॉरी मला आता क्लिक नाही होते इंग्लिशमध्ये त्याचं नाव आणि मराठीत पण त्याचं नाव आता मला क्लिक नाही होते. ओके, तर बघा कायद्या काय म्हटलंय, प्रश्न आपण एकदा बघूया काय आहे. तर अनुच्छेद वीसशी संबंधित आहे. कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्ती जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केले जाणार नाही. ऍक्च्युली आता लक्षात घ्या, प्रश्न काय आहे, वीसशी संबंधित असं विचारलेलं आहे. तर हे काय आहे हे क्लिअरली सांगते, आर्टिकल नंबर ट्वेंटी वन. मग एकाच अपराधाबद्दल म्हणजे नो डबल जिओपार्डी. ओके, त्याच्यानंतर नो सेल्फ इन्क्रिमिनेशन, बी आणि सी हे कन्फर्म उत्तर आहे. ओके, नेक्स्ट बघा, पंतप्रधानांच्या भूमिकेबाबत. आता इथे पण काय झालेलं आहे माहितीये का, हे म्यूर आणि मुनरो ह्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे, लक्षात घ्या. हे एच आर ग्रीव्ज ह्यांचं हे वाक्य बरोबर आहे, स्वामी आणि हे स्वामीवरून ग्रीव्ज असं लक्षात ठेवलेलं होतं. रॅमसी म्यूर, ओके, पंतप्रधान हे राज्यरूपी जहाजाचे सुकाणू चालक आहेत, बरोबर आहे. आणि ह्यांनी सुद्धा चालकच म्हटलंय, जहाजाचे चालक जे आहे ना मुनरोने सुद्धा तेच म्हटलेलं आहे. मग हे जे विधान आहे पंतप्रधान हे ताऱ्यामधील चंद्र आहे, ओके, गौण ताऱ्यांमधील चंद्र असं देखील म्हटलेलं आहे. तर त्यांचं नाव काय आहे तर sir William Harcourt. Okay, sir William Harcourt नाव आहे, तर त्यांनी हे म्हटलेलं होतं. लिहून देऊ का, sir William Harcourt. Okay, next बघा, कलम एकशे अडुसष्ट मध्ये समाविष्ट नाही. काय विचारलंय, कोणते कोणते विधाने कलम एकशे अडुसष्ट समाविष्ट नाही. तर प्रत्येक राज्यासाठी एक कायदे मंडळ असेल ज्याच्यामध्ये राज्यपाल असतील. येस, कायदे मंडळ, राज्याचं कायदे मंडळ म्हणजे त्याला काय म्हटलं जातं, विधी मंडळ, विधान मंडळ. ते कशापासून तयार होणार आहे तर राज्यपाल, विधानसभा आणि विधान परिषद. जिथे राज्य कायदे मंडळाची दोन सभागृह असतील तिथे एक विधान परिषद, दुसरे विधानसभा, आणि जिथे फक्त एकच सभागृह असेल ते विधानसभा म्हणून ओळखले जाईल. हे तिन्ही विधाने बरोबर आहे. पण प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघातून थेट, बघा लक्षात घ्या, निवडणुकीद्वारे निवडलेले पाचशे पेक्षा जास्त आणि साठ पेक्षा कमी, म्हणजे हे काय झालेलं आहे, विधानमंडळाची रचना म्हणजे विधानसभेची रचना ह्याच्याबद्दल तरतूद आहे. तर इथे आर्टिकल नंबर वन सेव्हन्टी असा आलेला आहे. ओके, वन सेव्हन्टीचा इथे आलेलं आहे. जर का तुम्ही बघितले असतील माझे व्हिडिओज तर तुम्हाला एक गोष्ट मी स्ट्रॉंगली सांगितलेली की कलमांवरती खूप व्यवस्थित काम करा. कलम आपल्याला डायरेक्टली विचारल्या जाऊ शकतात आणि यावेळेस कंबाईनची परीक्षा तसंच झालेलं आहे. हा पेपर असा आला म्हणून गट क चा पेपर पण टफ येईल असा त्याचा अर्थ होत नाही. ओके, त्यामुळे होप्स आणि कॉन्फिडन्स लेवल कमी करायची नाही. पुढचा रविवार अजून आपल्याला लढायला सक्षम करू शकतोय, लक्षात घ्या. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आयर्लंड, मूलभूत हक्क युके, समवर्ती यादी आणि कॅनडा. ओके, संघराज्याचे अधिकार ह्या कॅनडाकडून आपण घेतलेलं फीचर आहे. ओके, आता शेवटचा प्रश्न, म्हणजे याचा ऍक्च्युली ह्याचा पर्याय बघायचा आहे का आपल्याला. ए चं उत्तर सी. ओके, दोन आणि मूलभूत हक्क आपण घेतले युके कडनं पाच, सॉरी युएसए, युके नाही, सॉरी युएसए. ओके, त्यामुळे उत्तर हे येणार आहे. मग राज्य कॅनडा एक, सॉरी ह्याचं उत्तर पर्याय क्रमांक चार असणार आहे. ठीक आहे, चलो. ओके, आता आता हाही प्रश्न अतिशय लॉजिक वाईज सोडवायचाच होता. आतापर्यंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती सर्वात जास्त काळ राहणारे कोण आहेत तर वसंतराव नाईक. ओके, वसंतदादा पाटीलही नाही आहेत, वसंतराव नाईक आहे. आणि आता आपले देवेंद्र फडणवीस आहेत. ओके, ह्यांचा कालखंड जो होता तो त्रेसष्ट ते बहा पंच्याहत्तर अशा पद्धतीतला होता. ओके, त्रेसष्ट ते पंच्याहत्तर, जेवढं मी करंट वाचले त्यानुसार तुम्हाला सांगते. आलं लक्षात? सो तुमचा स्कोअर काय आलेला होता आणि तुम्हाला पेपरबद्दल काय वाटतंय ह्याच्याबद्दल काहीही बोलायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाका, आपण त्याच्यावर चर्चा करू. आता तुम्ही अजिबात डिप्रेस व्हायचं नाहीये, टेन्शन घेऊ नका, आज एकदम रिलॅक्स राहा. ओके, झालं गेलं सोडून द्या. अजून गट क आपल्याकडे हातात आहे, त्यामुळे त्याला हंड्रेड पर्सेंट फोकसने काम करा. जय हिंद.